काही दिवसापूर्वीच लोकसभेचा निकाल लागला आणि आता वारा चालू आहे आपल्या राज्यात विधानसभेचं. प्रचार म्हणा, प्रसार म्हणा, आतापासूनच चालू झालेला आहे. सर्व पक्ष, सर्व गट आपापल्या कामाला लागली आहे असं आपण म्हणू शकतो. सर्वात विशेष ही बाब आहे की अजून तारीख जाहीर झालेली नाही किंवा कसा नियोजन आहे तेही माहीत नाही, त्याची चाहुली लागलेली नाही. परंतु आतापासूनच माध्यमामध्ये निकाल जाहीर झालेला आहे. अर्थातच त्याला एक नाव दिलेलं आहे आणि ते नाव म्हणजे exit poll. तो काय दाखवत आहे, कोण विजयी होत आहे, कोण पराभूत होत आहे, हा चर्चेचा भाग वेगळा आहे. परंतु विधानसभेची चर्चा आणि त्याचा पाऊस पडणं सुरू झालेलं आहे. बरं चला, विधानसभा मतदारसंघाची थोडक्यात माहिती घेऊ. महाराष्ट्रात 48 लोकसभा मतदारसंघ आहेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात. म्हणजेच 48 लोकसभा मतदारसंघ यामध्ये 288 विधानसभा मतदारसंघ येतात. आणि या संपूर्ण आकडेवारीमध्ये बहुमताचा आकडा येतो 145. आतापासूनच सर्व तयारी सुरू झाली आहे. पक्षांची नाही म्हणत आहे, त्यांची तर चालूच आहे, पण माध्यमांची, डिजिटल म्हणा, विविध माध्यमाचे, त्यांची तयारी आतापासूनच सुरू झालेली आहे. आता कुठं लोकसभेच्या निवडणुकीवरून सर्व चित्र बदलणार आणि महाविकास आघाडी ही आघाडी घेणारे विधानसभेमध्ये असं दाखवत आहे, आणि कुठे लोकसभेच्याच निवडणुकीवरून सर्व चित्र परत बदलणार आणि आता यावेळेस महायुती ही आघाडी घेणार असं दाखवत आहे. पण काय, शेवटी एक्झिट पोल आहे, मार्केटिंग आहे, त्याला आपण थांबवू शकत नाही. ही डिजिटल म्हणा, कोणत्या व्यवस्थेची म्हणा म्हणू शकता तुम्ही, पण सध्या आपण याविषयी काही बोलू शकत नाही. शेवटी एक्झिट पोल टाईप आहे. खरं पाहिलं तर ह्या विधानसभेच्या निकालानंतर या सर्व गोष्टी आपल्याला कळणार सामान्य जनतेला, पण बाकीचे तर कामाला लागलेले आहे हे मात्र नक्की दिसतंय. आणि निकाल लागल्यानंतर म्हणायच्या आधी तर आधी मतदान होण्याचं बाकी आहे, आधी ती प्रोसेस बाकी आहे, त्यानंतर निकाल आहे. त्यामुळे जनतेसाठी तर भरपूर वेळ आहे. बघूया बहुमताचा आकडा कोण पार करतं, त्याला भरपूर वेळ आहे. आणि हे महाराष्ट्राचं राजकारण आहे, महाराष्ट्राचं राजकारण कधी बदलन काही सांगता येत नाही.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
आणि हो, महत्त्वाचं एकदम की रोज रोज तर सांगणार नाही की सबस्क्राईब करा म्हणून, त्यामुळे कृपया सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा.